वडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता पहिलीमध्ये नव्याने प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे अनोख्या आणि उत्साहपूर्ण पद्धतीने स्वागत करण्यात आले. पारंपरिक टाळ मृदुंगाच्या गजरात सजवलेल्या बैलगाडीतून विद्यार्थ्यांची मिरवणूक काढण्यात आली. या आगळ्यावेगळ्या स्वागताने परिसरात आनंदाचे वातावरण पसरले होते. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणि कुतूहलाचे भाव दिसत होते. स्वागत समारंभानंतर सर्व नवख्या विद्यार्थ्यांना विशेषतः पुरणपोळीचे जेवण देण्यात आले. या उपक्रमात गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील यांच्यासह अनेक मान्यवर, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या शिक्षकांनी आणि ग्रामस्थांनी एकत्र येऊन हा उपक्रम राबवला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शाळेविषयी आकर्षण निर्माण होण्यास मदत झाली. शिक्षण क्षेत्रात गावाचा पुढाकार वाखाणण्याजोगा असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.